हे पित्रांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे. सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटांनंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. दुपारी चार वाजून एक मिनिटानंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करणं आहे. रात्री सात वाजून पस्तीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिवा शिवा शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे गुरुवार वासरे चित्रा नक्षत्रे सौभाग्य योगे गरज करणे त्रयोदशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, धार्मिक विधीसाठी कुठल्याही एकही मुहूर्त आता आपल्यासाठी उपलब्ध नाही. मित्रांनो मित्रांनो आता अमावस्या जवळ आल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. एकदम इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिता पंडिताच्या माध्यमातून जन्म कुंडली तपासून, कारण ते परिपूर्ण असे मुहूर्त नाहीत. त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमी असणार आहे. विधी दरम्यान काही व्यत्यय येण्याची देखील शक्यता राहणार आहे. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, प्रदोष व्रत आहे. यासंबंधी माझा व्हिडिओ आहे स्वतंत्र, तो आपण पाहू शकता. या प्रदोष व्रताचे आचरण आपण कसे करायचे त्यात सविस्तरपणे माहिती दिलेली आहे मित्रांनो. महत्वाचे म्हणजे सायंकाळपर्यंत पूजा संपन्न होईपर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे आणि तिखट मीठ दिवसभरात खायचं नाही. भगवान शिवाचा मंत्र जप आपल्याला मनोमन करायचा आहे आणि जवळच्या जागृत अशा शिवलिंग मंदिरामध्ये जाऊन रुद्राभिषेक युक्त अशी सेवा आपल्याला संपन्न करायची, काही दानधर्म करायचा आहे, प्रसाद वाटप करायचा आहे, हे लक्षात घ्या. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्यानं काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत. या काळात राहू जास्त प्रभावी असल्यामुळे आपण कामे शक्यतो यशस्वी होणार नाही, त्यासाठी आपल्याला इतर वेळेची निवड करावी लागेल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे आणि तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तसाच राहणार आहे. या वक्री ग्रहाचे फळ आपल्या जन्मकुंडलीशी संबंधित गुरु जसा आहे त्याचप्रमाणे आपल्याला मिळतील मित्रांनो, हे लक्षात घ्या, शुभ किंवा अशुभ.
किंवा मिश्र स्वरूपाची देखील असू शकते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.